हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांना अभिवादन. गेली 27 वर्ष शिवसेना चे काम करत असून गेली 10 वर्ष विभाग प्रमुख आणि 15 वर्ष उपशहर प्रमुख म्हणून काम पाहत आहे. काम पाहत असताना आम्ही आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता बाळासाहेब शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन 80% समाजकारण, 20% राजकारण या ब्रीदवाक्याने आम्ही काम करत आहोत. पण तरीसुद्धा आम्ही 100% समाजकारणच करत आहोत. आत्ताच्या घडीला आपल्या इथं कोल्हापूरमध्ये असं समजत आहे की कोल्हापूरच्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक महाराष्ट्रामध्ये फेरबदल होणार आहे. म्हणून आज इतके वर्ष काम करत असताना आम्हालासुद्धा गेल्या 2015-16मध्ये कोल्हापूर शहराची जबाबदारी आमच्यावर देणार होती, पण त्यावेळेला मला वेळ मिळणार नाही म्हणून मी हा प्रस्ताव नंतर घेतो म्हणून सांगितलं. पण आज या ठिकाणी असं समजतंय की पदाधिकारी बदलाची वारं चालू आहे, म्हणून या ठिकाणी मी कोल्हापूर शहर दक्षिणसाठी इच्छुक आहे आणि मला काम करण्याची संधी पक्षप्रमुखांनी द्यावी. आतापर्यंत आम्ही 25 वर्ष पक्षवाढीचं काम करत आहोत आणि इथून पुढं सुद्धा जोमाने पक्षवाढीचे काम करेन ही मी उद्धव साहेबांना ग्वाही देतो आणि मला काम करण्याची संधी मिळावी अशी विनंती करतो.